जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड हे पत्रकार परिषदेला आपले मनोपती व्यक्त करतील आज येणाऱ्या जिल्हा परिषद ग्राम पंचायत समित्या त्याचबरोबर नगरपालिकेच्या निवडणुकात येऊ घातलेले आहेत या अनुषंगाने आज आपण मध्ये भेटी घेतलेली आहे या बैठकीच्या अनुषंगाने उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण काय भूमिका घेणार याबाबत आमच्या चर्चा या झालेल्या खर तर आम्हालाच माहित नाही आम्ही कुठल्या युतीत आहोत आणि कुठल्या युती सोबत काम करतोय आतापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाला कुठेही जागा सोडल्या गेलेल्या नाही दिलेल्या शब्दाप्रमाणे युतीमध्ये पक्षाच्या कुठल्याच कार्यकर्त्याला सत्ता मिळालेली नाही आणि त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठी उदासीता आहे मात्र तरीही आम्ही मानवी नेते रामदास आठवलेच्या साहेबांच्या आदेशानं शांत आहोत आज नाही पण उद्या काहीतरी मिळेल या अपेक्षेवर आमदार आमचा कार्यकर्त्याचा कार्यकर्ते काम करत आहेत आणि म्हणून आमची बीजेपीला विनंती आहे की जर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि महायुती म्हणून आपण निवडणुका लढवणार असाल आहे तर मग विरोधी पक्षाचा वाटा विरोध पक्षाला मिळाला पाहिजे आणि जिथं जिथं आरक्षित जागा आहेत त्या आरक्षित जागा तरी किमान आम्हाला द्याव्या आणि त्या आरक्षित जागा सोडण्यामध्ये जर महायुती असक्षम ठरली तर मग मात्र विरोधी पक्षानं आता जिल्ह्याभर दौरे सुरू केलेले आहेत लवकरच जिल्ह्याभरात किती जागा मोसीला आरक्षित आहेत किती जागेवर आम्हाला सहज उभं राहता येईल या सगळ्याचा आढावा घेऊन आम्ही लवकर आमची बळी आणि आमच्या उमेदवारांचे चाचण्या सुरू करतो मात्र जागा जर आम्हाला योग्य जागा दिल्या आरक्षित जागा आम्हाला मिळाल्या सत्तेमध्ये आम्हाला सहभाग मिळाला तर आम्ही माहीत सोबत राहू आणि जर जागा मिळाल्याच नाही तर मग आम्हाला विचार करावा लागेल आणि याच्यासाठी याची बैठक संपन्न झालेली आहे त्याचबरोबर आपल्या सगळ्याला माहिती आहे गेल्या सहा तारखेला काही प्रश्नांना घेऊन आम्ही आंदोलन आंदोलन सुरू केलं होतं आणि सातारा ते मुंबई लाँग मार्च काढला होता या लॉन्ग मार्चमध्ये आमची मागणी होती बिमाई स्मारकाचं प्रवर्सन ताबडतोब व्हावं जा ज्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरने आपलं बालपण घरावलंय ते आमने बंगला या आंबा आंबेबाल्यावर काय प्रश्न प्रलंबित आहेत ते प्रश्न लवकर सोडवले जावेत ज्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांनी शाळेत पहिलं पाऊल ठेवलं त्या शाळेचा जग लवकर व्हावा आणि त्या शाळेला एक इंटरनॅशनल स्वरूपाचं स्वरूप मिळावं आणि त्याचबरोबर खरं तर पहिला प्रश्न आमचा असा होता की महाबोधी विहारामध्ये चाल सुरू असलेलं बुद्धांबाबतचं म्हणजे ते बुद्धिविहार काही सनातनाने आपला ताबा देत बुद्धांच्या विचाराला सपवण्याचं काम चालू केलेलं आहे आणि तिथं आंदोलन हे महाबोधी मुक्त विहार मुक्त विहारमुक्त व्हावं या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही निघालेलो होतो आणि त्यानंतर आमचा चौथा प्रश्न होता की साखरवाडीमध्ये साखरवाडीतल्या बौद्ध बांधवांच्या मागणीप्रमाणे तिथं सुद्धा एखादं सामाजिक समाज समाज मंदिर मिळावं ज्या समाज मंदिरामध्ये आम्हाला बुद्धांची आस करता येईल आणि आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आमचा बौद्ध धर्म सुरक्षितपणे पाळता येईल आणि याबाबतचं आपल्याला माहिती आंदोलन सुरू होतं त्याही आंदोलनावर काही चर्चा झालेली नाही आणि त्यामुळं आम्हाला असं वाटायला लागलं की आमचे नुसते प्रश्न आहेत पण प्रश्नावर चर्चा करण्यासाठी इथलं सरकार इथलं प्रशासन इथलं शासन मात्र खूप उदासीन आहे तर या विषयावर जर आपण लवकरात लवकर तर चर्चा केली नाही आणि या चर्चेतनं आमचे प्रश्न ना सोडवले नाही तर मग येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा आम्हाला होऊन आणि पुन्हा एकदा करून एक नव्या आंदोलनाला जन्म द्यावा लागेल आणि ते झाले सुरू झालेलं आंदोलन तुम्हाला आवडता आवडता राखीन होईल आणि त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यापासून सगळ्यांनी बैठकीचं नियोजन लावं आमचे प्रश्न ऐकून घ्यावे का सोडत नाही त्याची उत्तरं द्यावी समाधानकारक उत्तर मिळाली तर आम्ही त्यामुळे असमाधानकारक उत्तर असतील आणि नुसतंच आम्हाला जर आपलं हे काय नाही म्हणतो खेळवण्याचं काम केलं तर मात्र आम्हाला काहीतरी बाबासाहेबांची बाबासाहेब म्हणले होते मागणीचे भीक मिळते और छिन्हेचे अधिकार या प्रश्नाला पुन्हा एकदा उत्तरित जन्म द्यावा लागेल आणि आपल्याला माहिती आहे आम्ही पॅन्थर आहोत मागून घेऊन त्यांचे हिसकावून घेतो मग हिसकावून घेण्याची येऊ नये आम्हाला ते सन्मानपूर्वक मिळावं कारण आम्ही ज्या मागण्या केलेल्या त्या सगळ्या मागण्या या राष्ट्राच्या हिताच्या आहेत आम्ही केलेल्या मागण्या ह्या खऱ्या अर्थानं राष्ट्राला आणि समाजाला प्रगतीकडे घेऊन जाणार आहे उद्या जर साताराचं बाबासाहेबांच्या राहत्या घराचं स्मारक झालं भीमाईच्या जागेवर तिथं बिहार झालं किंवा ते स्मारक झालं तर आणि बाबासाहेबच्या शहादीला तिथं जर जल्लोद्धार झाला तर मला वाटतं सातारा ह्या इंटरनॅशनल आणि जगाच्या नकाशावर येईल आणि एकदा तो जगाच्या नकाशावर आला की पर्यटन वाढेल आणि वाढलेल्या पर्यटनामुळं साताराचा नाव लौकिकता होईल त्याचबरोबर सातारामध्ये व्यवसाय रोजगार उपलब्ध होतील आणि सातारा हा जगाच्या नकाशावर एक ब्रॅट सिटी म्हणून दिसेल जिथं आई बाबासाहेबांच्या आईचं समाधी आहे म्हणजे बाबासाहेबांच्या आईचं इथं कवर आहे त्या दफनभूमीमध्ये ही खर तर सगळ्यांना पवित्र आहे आपण जसं नागपूरला गेलो दीक्षाभूमी म्हणून पवित्र मानतो मुंबईला गेल्या चैत्यभूमीला आपण नमन करण्यासाठी बाबासाहेबांच्या जातो तसं जिव्या बाबासाहेबांना जन्म दिलाय तिच्या अस्थि सातारात असतं ही साताऱ्यासाठी भूषण आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा इथल्या प्रशासनाला चांगला विचार करावा आणि सगळी चांगलं उत्तर उभं करावं आणिच राहिला प्रश्न सातारवाड्याच्या विहाराचा आम्ही विहार मागतोय आम्ही नेक्स्ट नक्सलाइट ट्रेनिंग सेंटर मागत नाही बुद्ध हा भारताच्या भूमीत जन्माला आलेला आहे भूमी आहे आणि बुद्धाचा विचार घराघरात रुजला पाहिजे की इथल्या प्रत्येकाला हवा असं वाटणार आहे जर तुम्हाला बुद्ध आवड आवडतो अवर, बुद्ध आवडत नाही बुद्ध लागतो तर बुद्धासोबत इथं बुद्धाच्या विचाराला रुजवण्यासाठी काहीतरी विहर असली पाहिजेत या मताचा मी आहे आणि त्यामुळे ताबडतोब या गोष्टीवर आपण विचार करावा अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीनं आंदोलन करून मिळवणं मिळवण्यापेक्षा तुम्ही दिलं तर तुमचाही सन्मान आहे आणि आम्हाला मिळालं तर आमचाही सन्मान आहे आणि त्याचबरोबर या भूमीमध्ये बुद्धाचाही सन्मान आहे त्यामुळे आपण त्या पद्धतीनं काम करावं अनेक प्रश्न प्रलंबित आहेत अनेक प्रश्नावर आंदोलन होणार आहे आणि आम्ही शांत बसणारे कार्यकर्ते अजिबात नाहीत आहोत नाही आम्ही एकोणीसशे एकोणीस जागा लढवणार आहोत पण आताच मी सांगितलं की आम्हाला बीजेपीनं बीजेपीला आम्ही जर सत्ता मिळवण्यासाठी साथ दिलेली आहे तर बीजेपीने आम्हाला किमान गावात सत्ता मिळवण्यासाठी तरी साथ द्यावी आम्ही काय वेगळं मागतच नाही त्यांना आरक्षण आरक्षित जागेवरती तर कोणता उमेदवार उभा राहणार नाही

मी आता त्यांना सांगितलं त्यांना जर आम्ही हवे असेल तर त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक घ्यावं नको असेल तर त्यांनी सांगावं तुम्हाला आम्हाला गरज नाही आम्ही कुठे जाईल माग लागलोय नगरपालिके तुम्ही काय नाही नगरपालिकेमध्ये नगरपालिकेमध्ये आरक्षण जागेवर तर आम्ही लढवणार आहोत त्याबद्दल वादच नाही तुम्ही दिला तरी लढवणार नाही दिल्या तरी आम्ही लढवणार मग आम्हाला माहिती आहे आम्हाला किती मतं पाडायची किती नाही पाडायची पण आम्हाला सोडलं तर तुम्हाला सत्ता मिळणार नाही काय आढळली पांढरे काय कारण जिसके साथ रामदास आढळले उसकी सत्ता हे गणित आत्तापर्यंत लागलेलं आहे रामदास काँग्रेस काँग्रेससोबत राहिले तर काँग्रेसची सत्ता राहिली राष्ट्रवादीसोबत राहिले तर राष्ट्रवादीची सत्ता राहिली आणि भी सोबत गेले तर बीजेपीची सत्ता भी आली त्यामुळे रामदास आढळलेला निलेट करू नका ती दिसायला जरी बारीक असलं तरी मात्र ते तुमच्याकडनं गेले की तुमचं नशीब बदलणार तुम्हाला जर तुमचा नशीब आहे असं टिकवायचं असेल तर ते बदलायचं नसेल तर साहेबांना बरोबर घेत त्या कार्यकर्त्यांना सन्मान करत सत्तेत ठेवा आमचा नेता नाराज होईल असलं काही उद्योग करू नये अशी जाहीर हवा जनसुरक्षा कायद्याच सरकारनं त्या कायद्याला बहुमतानं ही केलेलं आहे खरं हा कायदा काय अजून आपल्या कुणाला कळलं नाही पण जर हा कायदा आमच्या फंडामेंटल राईटवर जर गदा आणणार असेल तर मात्र ह्या कायद्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आंदोलन उभी राहते आम्हाला तो कायदा नेमका विसरित करून मिळावा की हा कायदा म्हणजे नेमकं काय बरं का अजून त्याच्याबद्दल मला मिळालं पण तो कायदा पारित झाल्यानंतर असा लोकांमध्ये विचार उठला आहे की हा कायदा उद्या तुमच्या फंडामेंटल राईटला असुरक्षित करणार आहे उद्या हा कायदा तुमच्या मोर्चे थांबवणार आहे हा कायदा तुमच्याकडनं तुमच्या झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी प्रक्षोभ झालेल्या भाषणाला थांबवणार आहे मग असं झालं तर या देशामध्ये काय होईल हे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे त्यामुळं आम्हाला असं वाटतं की या कायद्याचं योग्य विश्लेषण मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात करावं आणि मला विश्वास आहे की मुख्यमंत्री शंभर टक्के त्यांना व्यवस्थित आम्हाला उत्तर देतील पण हा कायदा जर आमच्या फाट्यामधला इथला धोका असेल तर मात्र आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते शांत बसणार नाही